EVM झुगारलं. अखेर या गावात पार पडलं मतदान. किती मते पडली? आश्चर्यकारक निकाल हाती. जानकर यांचा पुन्हा हल्ला काय? राज्यातील विधानसभा निवडणुकांचे निकाल लागून आता 2 महिने उलटले आहेत. राज्यात महायुतीचे सरकार स्थापन झाले आहेत. devendra fadnavis यांची मुख्यमंत्रीपदी वर्णी लागली, तर ajit pawar आणि eknath shinde यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. महायुतीचे सरकार आल्यानंतर महाविकास आघाडीकडून EVM मध्ये गोंधळ असल्याचा आरोप करण्यात येत आहे. सोलापुरातील माळशिरसमध्ये मारकडवाडीच्या ग्रामस्थांनी EVM मशीनच्या मतदानावर आक्षेप नोंदवत थेट मतपत्रिकेवर मतदान घेण्याचा निर्णय घेतला. यामुळे मारकडवाडीत हे गाव चर्चेत आले होते. आता मारकडवाडीनंतर dhanore गावातून EVMला विरोध करण्यात आलाय. विशेष म्हणजे या गावात आवाजी मतदानही पार पडल्याचा हा प्रकार समोर आलाय. पंढरपुरातील माळशिरस तालुक्यातील markadwadi गावानंतर dhanore गावातून EVMला विरोध करण्यात आलाय. माळशिरस तालुक्यातील dhanore गावात हात उंचावून आवाजी मतदान पार पडले. उत्तमराव जानकर यांना dhanore गावातून EVM मध्ये 963 मते पडली होती. मात्र हात उंचावून प्रत्यक्ष मतदान घेतल्यानंतर 1206 मते पडल्याचे समोर आले आहे. यानुसार एकूण 243 मतांचा फरक पडलाय. dhanore आणि markadwadi गावातील हजारो मतदारांनी बॅलेट पेपरवर मतदान घ्यावे असे प्रतिज्ञापत्र निवडणूक आयोगाच्या नावे तयार केले आहे. लवकरच हे प्रतिज्ञापत्र बच्चू कडू आणि राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाचे माळशिरसचे आमदार उत्तमराव जानकर निवडणूक आयोगाला प्रत्यक्ष नेऊन देणार आहेत. dhanore गावात EVM विरोध. गेल्या काही महिन्यांपासून राज्यभरातील प्रत्येक तालुक्यातून फेर मतदान घेण्याची मागणी केली जात आहे. 25 जानेवारी हा निवडणूक आयोग स्थापना दिवस आहे. मात्र जर EVM मशीनमध्ये हेराफेरी करून देशात निवडणुका होत असतील तर 25 जानेवारीला निषेध दिवस म्हणून दिल्ली येथे जंतर मंतरवर सत्याग्रह करण्यात येणार आहे. निवडणुकीत पहिल्या 5 टप्प्यात EVM मध्ये घोळ नव्हता. त्यानंतर 6 आणि 7व्या टप्प्याला EVM मध्ये ट्रॅप लावला. विधानसभेच्या निवडणुकीतही EVM मशीनला ट्रॅप लावण्याचा आरोप उत्तमराव जानकर यांनी केलाय. ajit pawar यांच्यावरच आता रडायची वेळ येईल. जर EVM मशीनला ट्रॅप लावला नसता तर ajit pawar 20,000 मतांच्या फरकाने पडले असते. या ट्रॅपमुळेच ajit pawar विजयी झाल्याचाही आरोप उत्तमराव जानकर यांनी केलाय. ajit pawar यांच्यावरच आता रडायची वेळ येईल हा उत्तम जानकर आहे. ajit pawar यांनी लक्षात ठेवावे, हा या विषयाचा तळ गाठणार आहे, असेही ते म्हणाले. त्यावर अजित पवारांनी विरोधक EVMचे नाव घेऊन रडत आहेत अशा या शब्दात या टीकेला जानकर यांनी उत्तर दिले आहे.
दिल्लीच्या निवडणुकीत जर EVMला ट्रॅप लावला तर नक्कीच पकडले जाल, नाही लावला तर भाजप हद्दपार होईल. ज्यावेळेस उत्तमराव जानकर यांचा राजीनामा होईल त्यावेळेस ajit pawar तुम्ही सत्तेतून बाहेर असाल एवढे मी खात्रीने सांगतो. ram satpute मध्ये मध्ये चोच घालू नका, कुठेतरी कात्रीत मुंडके सापडून तुझा कार्यक्रम होईल, अशा शब्दात uttam jankar यांनी ram satpute यांना उत्तर दिले आहे. जर तुम्ही अजूनही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते लगेच सबस्क्राईब करा.